जनसुनावणी माहिती मागणीचे पत्र नाकारले जाते, मग जनसुनावणीला काय अर्थ? पत्रकार विजय मोकल यांचा सवाल.
नमस्कार, मी विजय विष्णू मोकल. 22 ऑगस्टला JSWच्या धरमतर पोर्ट संदर्भात जनसुनावणी घेण्यात आली होती, हे वर्तमानपत्रात वाचल्यानंतर समजलं. पण ते कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर घेतलेली आहे त्याबाबत माहिती मिळाली तर आपण हरकत घेऊ शकतो. तर यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, प्रदूषण महामंडळाला पत्र दिलं, प्रांत अधिकारी, तहसीलदार या सगळ्यांना पत्र दिलं आणि नंतर JSWच्या अलिबाग गेटच्या या कार्यालयात जाऊन तिथे पत्र देणार होतो. तर तिथे एक मॅडम आल्या आणि त्यांनी तो पत्र घेऊन गेल्या. नंतर सांगितलं की साहेब मान्य फोन उचलला नाही. अर्ध्या तासानंतर तिथला कुंदन गद्रे म्हणून अधिकारी आहे, नव्याने आलेला आहे, त्या अधिकारी आला आणि त्यांनी पत्र वाचलं आणि बोलतो आमच्याकडे यायची प्रोव्हिजन नाही. म्हटलं जनसुनावणीची जर आम्हाला माहिती नसेल तर आम्ही हरकती काय घेणार? हा आमच्या नागरिकाच्या हक्कावर गदा आहे, त्यामुळे तुम्ही हे द्यायलाच पाहिजे. तर त्यांनी नाही आम्हाला देता येणार नाही असं तसं सांगितलं. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुमचा हा पत्र मी तुमच्या मालकीन संगीता जिंदाल यांना मेल करेल आणि त्या दृष्टीने मी संगीता जिंदाल मॅडमला फोन केला आणि कुंदन गद्रे यांची तक्रार मी प्रदूषण महामंडळ, संगीता जिंदाल मॅडम, कलेक्टर, प्रांत अधिकारी, वडखळ पोलीस स्टेशन, तहसीलदार या सगळ्यांकडे केलेली आहे, जेणेकरून नागरिकांचा हक्क आहे की ही कंपनीची सुनावणी कोणत्या मुद्द्यांवर आहे आणि त्या मुद्द्यांची मागणी मी केली होती, तर ते कंपनीने खरे म्हणजे द्यायलाच पाहिजे होते. हा आपल्या नागरी हक्कावर त्यांनी गदा आणलेली आहे आणि ह्याची तक्रार मी मानवी हक्क आयोगाकडे पण करणार आहे.
JSW कंपनीच्या 22 ऑगस्टला होणारी जनसुनावणी पुढे ढकलण्याची मागणी. JSW company Dolvi Pen येथे धरमतर पोर्टच्या प्रस्तावित फेज कोक प्रकल्पासंबंधी जनसुनावणी दिनांक 22/8/2025 रोजी आयोजित करण्यात आली आहे. सदर माहिती मिळवण्यासाठी दिनांक 29/7/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता JSW कंपनीच्या अलिबाग गेट येथील कार्यालयात त्यांनी सुनील गायकर यांच्यासह प्रत्यक्ष भेट दिली. त्यावेळी रिसेप्शन येथील महिला सुरक्षा रक्षक यांनी संबंधित विभागात संदेश दिल्यानंतर येथील महिला कर्मचारी येऊन अर्ज घेऊन गेल्या. थोड्या वेळाने साहेबांचा फोन लागत नाही, थोडं थांबा असं सांगितलं. त्यानंतर 4:40ला कुंदन गद्रे हे अधिकारी आले.
त्यांना वरील विषयाबाबत पत्र दिले असता कुंदन गद्रे यांनी असे कोणतेही पत्र घेण्याची प्रोव्हिजन नाही असे सांगत पत्र स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. ही बाब पर्यावरण जनसुनावणी प्रक्रियेतील पारदर्शकतेवर आणि नागरिकांच्या हक्कांवर थेट आघात करणारी आहे. या संदर्भात विजय मोकल यांनी मुख्यमंत्री, उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी, MPCB, JSW फाउंडेशनच्या संगीता जिंदाल मॅडम, प्रांताधिकारी, तहसीलदार, वडखळ पोलीस ठाणे यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. सदर बाब अत्यंत गंभीर असून जनसुनावणीपूर्वी नागरिकांना माहिती मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण कंपनीकडून माहिती न देणे ही पर्यावरण जनसुनावणी प्रक्रियेच्या पारदर्शकतेला हरताळ फासणारी कृती आहे. यामुळे नागरिकांना हरकती घेण्यासाठी पुरेशी माहिती मिळत नाही आणि जनहित धोक्यात येतो. तसेच एक नागरिक म्हणून माझ्या हक्कावर गदा आली आहे, असे विजय मोकल यांनी सांगितले. अशी मागणी त्यांनी लेखी पत्राद्वारे सादर केली असून याबाबत मानवी हक्क आयोगाकडे दाद मागणार असल्याचे विजय मोकल यांनी सांगितले. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.